हॅलो मैत्रिणींनो, Silai course ह्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग मैत्रिणींनो, आज मी इथे ना जी माझी स्टार्टिंगला रॅक लावलेली होती ती परत मी काढून आणि परत इथे लावायला आणली, कारण खूप सारे कपड्यांचा पसारा होतो. आणि इथे तुम्ही बघू शकता इकडे जिना आहे, तर ह्या जिन्यावरती संपूर्ण पसारा होता माझा आणि टेबलमध्ये पण ठेवलेला होता, तर बसत नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे मी आता संपूर्ण ह्या रॅकवरतीच ठेवणार आहे. तर इथे मी एरियाजनुसार प्रत्येक कप्प्यामध्ये असं एरियाजनुसार मी इथे आता कपडे वेगवेगळे जशी मी पहिल्या पहिले ठेवायची तसंच मी ठेवणार आहे, कारण तेच कम्फर्टेबल होतं. तर परत मी आता तसंच ठेवायला लागली, कारण बसतच नाही. बरेच जुगाड करून बघितले की पटापट असं आले का लगेच शिवून द्यायचे, परंतु काय होतं रेग्युलरचे ब्लाऊज असतात ते तसेच ठेवले जातात, अर्जंट असले की ते शिव शिवले म्हणजे शिवले जातात पटकन, आणि पेंडिंगचे ब्लाऊज शिल्लक असले का ते मग असं कुठं ठेवायचं तो प्रॉब्लेम येतो. टेबलमध्ये पण जास्त ब्लाऊज बसत नाही, त्याच्यामुळे मग ह्या रॅकवरती आहे ना खूप ब्लाऊज वगैरे बसतात. तर प्रत्येकाच्या कॅरी बॅगवरती मी नावं टाकून ठेवलेले आहेत आणि ते प्रत्येकाच्या याच्यानुसार इथे ठेवलेले आहेत. आणि नावं जरी टाकले नाही तरी सुद्धा माझं लक्षात राहतात कोणाचं कोणतं ब्लाऊज आहे वगैरे. तर मी काय करते आता, जर तुम्ही पण शिलाईचं काम करत असतील घरगुती, ओके, किंवा तुम्ही शॉपमध्ये काम करत असतील, जर असं वाटत असेल की कन्फ्युजन होतं आपलं हे कोणाचं ब्लाऊज आहे हे कोणाचं नाही, तर तुम्हाला काय करायचं आहे आता एरियानुसार, आता तुम्ही कोणत्या एरियामध्ये राहता तिथं तुमच्याकडे कोणकोणत्या एरियातल्या असे जवळपासच्या लेडीज तुमच्याकडे शिवायला येतात, ओके, ब्लाऊज वगैरे, ते एरियानुसार ठेवायचे. आता मी इथे मी ज्या एरियामध्ये राहते तर वरच्या बाजूच्या एरियातल्या बाया माझ्याकडे येतात, तर त्यांचं मी इथे ठेवलेलं आहे. परत या दुसऱ्या एरियातल्या आहेत तर त्यांचं इथे मी ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी एकदम कप्पेनुसार करून ठेवलेले आहेत. आणि हे अगदी पेंडिंगचे ब्लाऊज आहेत, पेंडिंगचे पण आहेत, काही अर्जंट पण ब्लाऊज आहेत आणि त्याच्यानंतर रेग्युलरचे ब्लाऊज वगैरे असे मी इथे व्यवस्थित सिरीज प्रमाणे हे इथे ठेवून देणार आहे, म्हणजे लक्षात राहतं. तर अशा पद्धतीने इथे कॅरी बॅग वरती नावं टाकून ठेवायचे आहेत. तर मी कॅरी बॅग वरती नावं टाकून ठेवते, म्हणजे घेतानाच टाकून ठेवते, न कदाचित राहिलं तरी सुद्धा माझं लक्षात राहतं. तर आता मी इथे वन बाय वन एक एक म्हणजे एरियानुसार इथे ठेवून घेत आहे. तर एका एका कॅरी बॅग मध्ये भरपूर सारे असे ब्लाऊज आहेत. हे बघा, आता जवळजवळ याच्यामध्ये हे ब्लाऊज आहेत, हे जवळजवळ दहा बारा ब्लाऊज आहेत एकाच कस्टमरचे आहेत. त्याच्यानंतर इकडे पण ब्लाऊज आहेत, याच्यामध्ये पण तितकेच आठ नऊ ब्लाऊज असे असतील. त्याच्यानंतर याच्यामध्ये पण तितकेच असे ब्लाऊज आहेत. तर भरपूर सारे एका कॅरी बॅग मध्ये भरपूर सारे ब्लाऊज आहेत, तर ते एकात एक असे ठेवलेले आहेत. कॅरी बॅग मध्ये ठेवले तर ते पटकन असे ओळखले पण जातात आणि कमी जागा लागते आणि जास्त पसारा पण होत नाही, त्याच्यामुळे मी ह्या पद्धतीने ठेवणार आहे. तर ते इथं पायऱ्यांवरती जास्त पसारा वाटत होता म्हणून ते परत मी ओपन करून इथे ठेवते. तर तुम्ही कसं ठेवता किंवा कशी सेटिंग केली पाहिजे ते मला नक्की तुम्हाला जर अजून आयडिया असेल तर तुम्ही मला कमेंट्स करून सांगू शकता की नाही जास्त म्हणजे सोबर पण दिसायला पाहिजे आणि व्यवस्थित. म्हणजे आता इथे मी ही रॅक का बरं काढली होती तर मी इथे व्हिडिओ शूट करायची, त्याच्यामुळे मला ती रॅक बरोबर वाटायची नाही बॅक साईडला, परंतु आता पर्याय नाही, मला इथंच ठेवायला लागणार आहे, कारण दुसऱ्या रूममध्ये आपलं बेड आहे, कबड आहे वगैरे, परत देवाचं पण आपलं देवारा आहे, त्याच्यामुळे तिकडच्या रूममध्ये मी ही रॅक ठेवू शकत नाही. कस्टमर आले की कसं ब्लाऊज वगैरे बघतात, मग ते इथल्या इथं लगेच बघतात. मग इथं खूप पसारा झाला होता, परत मग रॅकवरती ठेवते. तर इथे काही बिना अस्तरचे ब्लाऊज पण आहेत, तर ते बिना अस्तरचे ब्लाऊज मी साईडला ठेवते, कारण शक्यतो बिना अस्तरचे ब्लाऊज मी घेत नाही. हे माझ्याकडे पेंडिंगचे ब्लाऊज आहेत, तर याच्यातले फक्त मी दोन ब्लाऊज शिवणार आहे बिना अस्तरचे, आणि बाकीचे आहेत ना ते मी बिना अस्तरचे ते रिटर्न देणार आहे, कारण बिना अस्तरचे ब्लाऊज माझ्याकडनं होतच नाही, त्याच्यामुळे ते मी रिटर्न देणार आहे. आणि जे मला अर्जंट शिवायचे आहे तर ते पण मी वन बाय वन असं काढून घेणार आहे, कारण आपण नोटबुकमध्ये लिहूनच ठेवतो की कोणाला किती तारखेला ब्लाऊज द्यायचे आहेत असं. आणि अर्जंट असले तर अर्जंटचे पण मी साईडला ठेवते. तर आता हे हे ब्लाऊज आहेत तर हे पण मी थोडंसं वरच्या कप्प्यामध्ये ठेवणार आहे, कारण हे पण अर्जंट द्यायचे आहेत मला. आणि हे आपले शिवलेले ब्लाऊज आहेत, ते अजून काही घेऊन गेले नाहीत. आणि हे पण अर्जंट आपल्याला शिवायचे आहेत हे ब्लाऊज. त्याच्यानंतर याच्यामध्ये आहे आपलं साडी आहे, तर साडीचा आपल्याला इथे ड्रेस शिवायचा आहे. हे बघा, साडीचा आपल्याला स्लीवलेस ड्रेस शिवायचा आहे. अशी साडी आलेली आहे, तर याच्यापासून आपल्याला दोन कुर्ती शिवायचे आहेत, तर ते स्लीवलेस शिवायचे आहेत आपल्याला. तर ज्यानंतर कटिंग केलं त्यावेळेस तुम्हाला मी दाखवेल. त्याचे अस्तर वगैरे सुद्धा आणून ठेवलेले आहेत आणि ते ह्याच कॅरीबॅगमध्ये ठेवलेले आहेत. हे सुद्धा अर्जंट द्यायचे आहेत मला. तर इथे आपण हे इथे परत एक कप्पा करूया खाली. असे चार कप्पे हे पूर्ण ब्लाऊज ठेवणार आहोत. आणि वरती इथे आपल्याला लेस वगैरे ठेवायचे आहेत, धागे वगैरे ठेवणार आहोत. आणि वरती आपला तो Paper कटिंगचा बॉक्स असतो तो, आणि Paper कटिंगचे जे कॅरी बॅग ठेवलेले आहेत मी त्या साईडला आहे त्या रूममध्ये, तर ते आपण इथेच आणून ठेवणार आहे, म्हणजे जेणेकरून ते खूप जुन्या कस्टमरांचे आहेत, परंतु त्याच्यातले सुद्धा कस्टमर माझ्याकडे कधी कधी येतात. अचानक आल्यानंतर मग ती Paper cutting परत मग आपलं कमी वेळामध्ये Paper cutting करण्याऐवजी ते मी फेकत नाही, ते ठेवून टाकलेले आहेत. मग ज्यांना जसं पाहिजे असतील तसे आता हे जवळजवळ कस्टमर काय करतात, नंबर लावून ठेवतात आणि जसं पाहिजे तसं कॉल करतात मला, आणि त्याच्यानंतर माझ्याकडनं ब्लाऊज स्टिच करून घेतात. मी सुद्धा त्याच्यानुसारच मग शिवून देते, कारण पेंडिंगचे एकाच कस्टमरचे दहा बारा ब्लाऊज असल्यानंतर दहा बारा ब्लाऊज काही एकाच वेळेस घालत नाही. मग मी काय करते, त्याच्यातले दोन तीन ब्लाऊज शिवून देते आणि नंतर मग बाकीचे ब्लाऊज हे स्टिच करून देते. जसं सांगितलं मी विचारून घेते आधी, आणि त्याच्यानंतर त्यांना सांगते तुम्हाला जेव्हा लागेल अर्जंट तेव्हाच तुम्ही मला कॉल करा, दोन तीन दिवस आधी, त्याच्या आधी तुम्हाला ब्लाऊज दिलं जाईल. कारण कसं आहे, प्रत्येकाचे दहा बारा पंधरा ब्लाऊज असले तर ते शिवायला असे बरेच कस्टमर आहेत की त्यांचे भरपूर सारे ब्लाऊज असतात, आणि काहींचे असतात ते अर्जंट असतात, जसं की दोन तीन ब्लाऊज असले की अर्जंट आज दिले की ते दोन दिवसात तयार करून द्यायला लागतात. म्हणून पेंडिंगचे ब्लाऊज जास्त ज्यांचं असतं त्यांचे मी म्हणजे जसं पाहिजे तर त्यानुसार ऍडजस्ट करून देते.
आता ह्या कप्प्यामध्ये मी इथे धागे सेट करून घेते. तर अशा पद्धतीने हे दोन बॉक्स भरलेले आहेत. त्याच्यानंतर याच्यामध्ये पण सर्व नवीनच धागे आहेत. तर अशा पद्धतीने ट्रे आणलेले आहेत, त्या ट्रेमध्ये मी ठेवते, म्हणजे जेणेकरून ते पटकन आपल्याला घेता येतं. आणि नंतर आपल्याकडे अजून ट्रे आहेत. तर याच्यामध्ये जे रेग्युलरली आपले वापरले जातात, म्हणजे आपण वापरतो रेग्युलर आणि काढून ठेवतो, शिल्लक असलेले ते मी धागे याच्यामध्ये ठेवलेले आहेत. नंतर आपण इथे लेस वगैरे ठेवणार आहोत. तर इथे हे एकाच कस्टमरच्या साड्या आहेत आणि सेम डिझाईन आहे, इथे तुम्ही बघू शकता, फक्त कलर हे वेगवेगळे आहेत. तर टीचर आहे ते कॉटन लिनेन मध्ये साड्या आहेत, तुम्हाला दाखवते मी. फॅब्रिक पण खूप छान आहे त्याचा. हे बघा अशा पद्धतीने ह्या साड्या आहेत आणि खूप सुंदर आहेत. तर ऍक्च्युली त्यांचं घरातलं लग्न असेल त्यावेळेस ते बस्त्यामध्ये उरलेले असतील, त्याच्यामुळे त्यांनी ठेवून घेतलेले आहेत. आणि छान कपडा पण फॅब्रिक छान आहे. तर त्या एकाच कस्टमरच्या आहेत, आपल्याला एकाच वेळेस शिवून द्यायचे आहेत. तर आपल्याला हे महिन्याच्या एंडिंगकडे शिवायचे आहेत. याच्यामध्ये पण आपल्या साड्या आहेत, तर ह्या पण रेग्युलर साड्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता, आपल्याला म्हणजे जसं गावाला येण्या जाण्यासाठी आपण घालतो त्या टाईपमध्ये आहे. आणि हे याच्यावरचं Blouse आहे. ही एक साडी आहे आणि याच्यावरचं Blouse हे आहे. तर ही पण बांधणीची साडी आहे, खूप सुंदर अशी साडी आहे. तर ह्या पण आपल्याला पूर्ण पिको फॉल करायच्या आहेत. आणि Blouse पाहिजे तितकं इतकं छान आहे, साडी खूप छान आहे, परंतु Blouse टिकेल असं वाटत नाही, कारण धागे वगैरे लगेच क्वालिटी आपल्याला कळते त्याची. हे त्यांनी ताग्यातलं आणलेलं आहे, ते पण आपल्याला टीच करायचे आहे. तर हे एकाच कस्टमरचे Blouse आहेत, त्यांनी फिटिंगसाठी हा Blouse दिलेला आहे. तर हे एकाच कस्टमरचे आहे, तर हे मी ओपनली इथेच ठेवणार आहे.
कारण हे मला टीच करून द्यायचे त्याच्यामुळे ते ओपनली मी ठेवलेले आहेत. कॅरी बॅग असल्या तर ते मी आवरून ठेवते, कारण बरेच कस्टमर आले की याची कॅरी बॅग त्याला जाते, त्याची कॅरी बॅग याला जाते. बरेच कस्टमर असे म्हणतात की माझी कॅरी बॅग छान होती, हे हे दुकानाचं नाव होतं. परंतु कसं होतं, ज्यावेळेस टिचिंगला घेतलं ना आपण ब्लाऊज कट करायला की त्यावेळेस हे कॅरी बॅग हे एका ठिकाणी मी जमा करून ठेवते. मग कोणता पण कस्टमर अधूनमधून आले की ती कोणाची कोणाची पण कस्टमरची पिशवी कोणाला पण जाते, कारण काहींचे पिशव्यांमध्ये सेट केलेले असतात, काहींचे ओपनली ठेवलेले असतात, तर मग अशा वेळेस चेंज होते. तर तुमचं पण असं होतं का मला सांगा? कस्टमर म्हणतात नाही माझी अशी कॅरी बॅग होती तशी होती. तर काही काही कस्टमरांना काही प्रॉब्लेम नसतो, पण काही कस्टमर असे असतात की आमची कॅरी बॅग अशी होती तीच आम्हाला द्या वापस, असं म्हणजे बरेच कस्टमर आहेत तर ते मागतात आपल्याकडे. त्याच्यानंतर याच्यामध्ये ड्रेस आहे, तर हे ड्रेस पण आपल्याला त्याच कस्टमरचं टीचिंग करायचे. ह्या साड्या ठेवलेल्या आहेत त्यांचेच आहेत. तर इथे हे कस्टमरची साडी आहे, तर याचा आपल्याला वन पीस शिवायचा आहे. येलो कलरची जॉर्जेट मधची साडी आहे, तर याचा आपल्याला वन पीस शिवायचा आहे, तर ती आपण साईडला ठेवूया. आता इथे हे Paper कटिंगचा बॉक्स आहे, तर हा मी इथे ठेवणार आहे. लेस वगैरे आपण इथे ठेवणार आहोत, नॉट वगैरे सर्व. नॉटचे जे आपले लेस आणि नॉट जे रेग्युलर जास्त चालतात ते मी आणून ठेवते इथे. म्हणजे आता माझ्या एरियामध्ये जास्त करून कोणत्या फॅशनचे चालतात त्यानुसार मी सर्व ठेवत असते. आता शक्यतो जास्त करून काय करतात, स्लीव्ह डिझाईनची घेतात आणि बॅक साईड एकदम डोरी पायपिंगची जास्त फॅशन आता सध्या चालू आहे आणि डीप नेक. तर मी जिथे राहते इथे ह्या एरियामध्ये जवळजवळ माझ्याकडचे जे कस्टमर आहेत ते जास्तीत जास्त डीप नेकमध्ये आहेत. तर जवळजवळ प्रत्येकाचा दहा, साडेदहा, अकरा, बाराचा नेक असेल बॅक साईडचा. ओके, तर अशा पद्धतीने डीप नेकची जास्त आणि sleeves ही डिझाईनची येणार आहे. तर अशा पद्धतीचे कस्टमर जास्त आहेत माझ्याकडे. आणि प्रिन्सेस कटमध्ये सध्या जास्त फॅशन चालू आहे प्रिन्स कटची, कटोरीपेक्षा प्रिन्स कट जास्त शिवून घेत आहेत.
नॉट नॉटमध्ये मी काय करते, गोल्डनमध्ये भरपूर शेड असतात, तर सर्व प्रकारचे शेड आणून ठेवते. आता बरेच नॉट माझ्याकडचे संपलेले आहेत बऱ्यापैकी भरपूर, म्हणजे लेस जास्त पण लेसचा जास्त वापर होत नाही, ज्या डिझाईन सांगतात ना त्यांच्या याला जास्त करून वापर होतो, नाही तर शक्यतो लेसचा जास्त सांगितलं तर मग बरेच कस्टमर काय करतात मॅचिंगनुसार आपल्याला लेस लावायला सांगतात, तर मॅचिंगनुसार मी लेस लावून देत असते. आणि गोल्डनचा एखाद्या कस्टमरने सांगितलं तर मग गोल्डनची लावून देते, नाहीतर मग मॅचिंगनुसार आपल्याला लावायला लागते. मग मॅचिंगनुसार मी लेस आणून ठेवत नाही, किरकोळ आणून ठेवले जे कॉमन चालतात त्या, नाहीतर मग डायरेक्ट मी कपडा घेऊन डायरेक्ट मॅचिंगचं घेऊन येते. तसं घेतल्याने आपल्याला पण परवडतं, कारण काही कलर जातात काही कलर नाही जात, त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं जसं पाहिजे तसंच आणायचं आहे. तर इथे जवळजवळ आपलं सर्व लेस आणि नॉट लावून झालेले आहेत. आणि याच्यामध्ये ही दोरी पायपिंग चं साहित्य ठेवलेलं आहे आणि जे पायपिंगसाठी कॉपर कलर, सिल्वर कलर वगैरे असे मला कपडे लागतात ते मी आणून ठेवते, म्हणजे जेणे जेणेकरून आपल्याला पायपिंग करून देता येईल. तर ते मी आता याच्यामध्ये ठेवते, कारण कॅरी बॅग थोडीशी खराब झालेली आहे ती. तर याच्यामध्ये अशा पद्धतीने हे गोल्डन कलरच्या पायपिंग मी तयार करून ठेवते, जेणेकरून आपल्याला जे सेट लागलं ते पटकन आपण घेऊन आणि ब्लाऊजला टिच करू शकतो. तर शक्यतो ज्यावेळेस आपल्याकडे जास्त आता अर्जंट नसेल त्यावेळेस आपल्याला काय करायचे, असे आपल्याला कामं हे करून ठेवायचे आहेत. तर त्याच्याने काय होतं, पटकन आपला वेळ पण वाचतो आणि पटकन ब्लाऊज हा टिच केला जातो. आता हे ब्लाऊज मला आज स्टिच करायला घे घेत म्हणजे घ्यायचे आहे, तर ते मी साईडला ठेवणार आहे. तर ह्या कॅरी बॅगमध्ये पूर्ण अस्तर ठेवलेले आहेत मी आणि काही अस्तर मी आणून ठेवलेले आहेत, तर ते ज्या कस्टमरचे आहेत ना त्याच्यामध्येच ठेवलेले आहेत डायरेक्ट अस्तर, म्हणजे जेणेकरून काढलं का ते लगेच, आणि जे नसतील ते मी अशा पद्धतीने हे काही ऐंशी सेंटीमीटर काही मी एक मीटर घेऊन येते, ते अशा पद्धतीने ते ठेवलेले आहेत. आणि जसे लागले तसे मी घेऊन आणि कट करत असते. जे अवेलेबल नसले, कधी अर्जंट असले तर ते इथे जवळपास दुकान असते तर तिथून मी घेऊन येते. कारण असं मला दोन वर्ष आधी मी भरपूर अस्तर आणून ठेवले तर त्याच्यातले काही सेट माझे संपले नव्हते, तर त्याच्यासाठी मग जसं मला लागेल त्या पद्धतीने महिना दीड महिन्याचे असे मी अस्तर घेऊन येते. सो फायनली इथे मी कस्टमरचे सर्व ब्लाऊज इथे व्यवस्थित सेट करून दिलेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता रॅक आपली पूर्ण ओपन आहे, कारण आपल्याला काढता पण यायला पाहिजे. सर्व काही इथे व्यवस्थित सेट केलेले आहेत. तर काही अर्जंट ब्लाऊज आहेत काही ते तुम्हाला मी आधीच सांगितलेले आहे. त्याच्यानंतर जी मशीन आहे ती मी इथे विंडो जवळ ठेवलेली आहे. तर इथे खिडकी पण ओपन केली का इकडनं आपली गॅलरी ओपन म्हणजे गॅलरी आपल्याला दिसते आणि गॅलरीमध्ये काही झाडं आहेत. तर मी तुम्हाला आधीच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मशीन नक्की त्रास होऊ नये म्हणून कुठे ठेवायला पाहिजे, ते सुद्धा सांगितलेलं होतं तुम्हाला.
तर खिडकी आपल्याला बंद पण करता येते, असं सर्व व्यवस्थित इथे सेट केलं आहे. त्याच्यानंतर ही पिकोची मशीन ह्या बाजूला ठेवलेली आहे. तर पिकोची मशीन आहे त्याला मोटर नाही लावलेली मी. त्याच्यानंतर आपले जे ब्लाऊज वगैरे आपण कट केले किंवा कचरा वगैरे झाला तर तुम्ही ही बास्केट कलरची बास्केट आहे त्याच्यामध्ये टाकत असते. डस्टबिन माझी आहे ती खालच्या म्हणजे किचनच्या साईडला आहे, कारण किचनमधचा खालचा जो खालच्या फ्लोअरचा जो कचरा असतो तो खालच्या डस्टबिनमध्ये जातो. मग वरची डस्टबिन मी काही केली नाही, कलरची बास्केट होती. मग त्याच्यात कसं आहे आपलं नुसतं कपड्याचं किंवा Paper कटिंगचा इथे कचरा होतो, त्याच्यामुळे ते वास येत नाही काही नाही, आणि कोरडा कचरा असतो त्याच्यामुळे ते मी इथे बास्केटमध्ये ओपनली टाकते आणि आपली रेग्युलर घंटागाडीमध्ये टाकत असते. त्याच्यानंतर ह्या बॉक्समध्ये जे मी ठेवलेले आहे तर हे आपले असे कस्टमरचे जे कपडे उरलेले असतात, जसं की अस्तरचे वगैरे किंवा मेन फॅब्रिक जास्त मोठे असले तर त्याचा जर कपडा उरला तर तुम्ही अशा पद्धतीने आवरून ठेवते, जेणेकरून कस्टमर दुसऱ्या कस्टमरचे ब्लाऊज असले की त्याला कामात पडतात ना, त्याच्यामुळे मॅचिंगनुसार झालं परफेक्ट तर ते मी आवरून ठेवते. तर अशा पद्धतीने इथे ठेवलेली आहे. आणि पिको फॉल करण्यासाठी इथे कधी अर्जंट असलं तर त्याच्यामध्येच ही ब्लाऊजची फळी आहे तर ती मी इथे ठेवलेली आहे. वरती येऊन सनमाईक आहे, तर हे आपण ठेवून हलकी पण लागते आणि याच्यावरती मी पिको फॉल म्हणजे हात शिलाई करत असते, ते पण याच्यामध्येच ऍडजस्ट करून ठेवलेलं आहे. बॉक्स खूप जुना आहे तर याच्यामध्ये अशा पद्धतीने ठेवलं आहे. तर इकडे आपला जिन्नस पूर्ण मोकळा झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर इकडे हे जवळजवळ पूर्ण तिथपर्यंत पायऱ्यांवरती पूर्ण कपडे होते, बास्केटमध्ये कपडे होते, टेबलमध्ये कपडे होते, ते सर्व काढून मी इकडे आणलेले आहेत, ते व्यवस्थित सेट करून दिले. टेबल आपला मोकळा झालेला आहे, कारण टेबलवरती पण बरंच काही अडचण व्हायची, कधी कधी कपडे बसले नाही तर टेबलवरती मी ठेवायची, तर इथे पण खूप अडचण होत होती. मग व्हिडिओ वगैरे काही शूट करायचं झालं ना, Paper cutting वगैरे दाखवायचं तर त्यावेळेस ते पूर्ण साहित्य खाली घ्यायचं, परत वरती ठेवायचं, जास्त त्याच्यामध्ये वेळ जात होता म्हणून ते आता मोकळं केलं. आणि इथे आता आपल्याला हे ड्रेस कटिंग दाखवायचं आहे तुम्हाला. तर हे फॅब्रिक मी वरती ठेवलेली आहे आणि त्याच्यानंतर हे प्लाझो कट करायचं आहे तर ते पण वरती फॅब्रिक ठेवलेलं आहे मी. अशा पद्धतीने हे दोन्ही पण इथे ठेवले, नोटबुक ठेवलेली आहे. आणि आपली जी इस्त्री आहे प्रेस करण्यासाठी, आपण कॅनव्हास वगैरे आपण एखादं चिपकवायचं असेल म्हणा तर ते त्याच्यासाठी इस्त्री तिथे ठेवली, किंवा एखाद्याचं ब्लाऊज खूप असं चुरगळलेला असतो किंवा प्रेस करायलाच पाहिजे, गरज असली तर प्रेस करायलाच लागते, त्याच्यामुळे ती इस्त्री कायमस्वरूपी तिथे छोटा बोर्ड आहे एक पिनचा, तर तिथे ठेवलेली आहे, म्हणजे ती पटकन पिन लावून आणि आपल्याला इस्त्री इथे टेबलवरती करता येते. आणि हवं असेल तर हे पुढे पण सरकवता येतं, आपल्याला बॅक साईडने पण उभं राहता येतं. दोन्ही साईडला मनी प्लांट इथे मी ठेवलेले आहेत, हे मनी प्लांट ओरिजिनल आहेत, ओरिजिनल लावलेले आहेत, तर ते मी मला हवं असेल तसं मी ते इथे ठेवते, नंतर मी ते बाल्कनीमध्ये जाऊन ठेवत असते, म्हणजे जेणेकरून त्यांना सूर्यप्रकाश पण भेटेल. तर अशा पद्धतीने संपूर्ण आपलं इथे म्हणजे जो माझा सेटअप आहे तो इथे मी तयार केलेला आहे. तर अजून काही बदल करायला पाहिजे का, जर तुम्हाला वाटत असेल तर तसं मला कमेंट्स करून सांगा, आणि आवडला असेल तर तसं पण सांगा की छान केलेलं आहे असं.
तर अशा पद्धतीने पूर्ण आवरून झालेलं आहे. तर आता तुम्हाला आज खूप पाऊस चालू आहे, सकाळीपासून म्हणजे जवळजवळ रात्रीपासून पाऊस चालू चालू आहे. तर सर्वात पहिल्यांदा मेन आपण बाहेरचं पण व्ह्यूज बघून घेऊया, म्हणजे माझ्या घर घरासमोरचं जे वातावरण आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि जे मी तुम्हाला सांगते ना जम्बो लाईट लावायची, तर इथे तुम्ही बघू शकता जम्बो लाईट लावलेला आहे. आता दिवसा सुद्धा पावसाळ्याच्या दिवसात अंधार असतो, परंतु इथे मी लाईट लावलेला आहे. त्यानंतर इकडे पण लाईट आहे. तर मला म्हणजे असं ट्यूब लाईटची गरज पडत नाही, ते त्याचं जे प्रकाश असतं ना ते जास्त पडतो, त्याच्यामुळे असा अंधार म्हणून वाटत नाही आणि त्रास पण होत नाही. म्हणून आपलं जे शिलाई काम आहे ते पण व्यवस्थित मला इथं एखाद्या दिवशी मी शक्यतो रात्रीच्या काम करत नाही, पण जे कटिंगचं असतं ते काम मी करत असते रात्रीच्या, तर त्यावेळेस मला जास्त काही त्रास होत नाही, असं वाटत नाही की मी अंधारात बसलेली असं, खूप उजाड असतो. तर आता आपण इथे बाल्कनीमध्ये जाऊया, म्हणजे खिडकीच्या त्या बाजूने इथे मशीनच्या लगतच इकडे अशा पद्धतीने मनी प्लांट लावलेले आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता हे शोचे झाडं आहेत, तर हे मला आतमध्ये पण ठेवता येतात किंवा बाहेर पण मी ठेवते, आदलून बदलून ठेवत असते. मला झाडांचा जास्त शौक आहे, मला आवडतात. त्याच्यानंतर हे झाडं साफसफाई केली म्हणून ते इथे बाकीचे खाली जाऊन ठेवलेले आहेत. आता पुढचा नजारा बघू शकता, इथे पूर्ण मोकळं आहे, माझ्या पुढे मोकळं आहे. आणि पुढे जे टेकडीसारखं दिसतं तिथे महानगरपालिकेचं मोठं गार्डन आहे. तर तुम्हाला एका व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं मी गार्डनमध्ये आलेली आहे असं. तर अशा पद्धतीने मी जिथे राहते असं वातावरण आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर इथे हे हे जे प्लांट लावलेले आहे हे इंदोरचे प्लांट आहेत, यांना जास्त पाऊस म्हणजे पाणी जास्त लागत नाही. जर जास्त पाणी झालं ना तर ते त्याला कंद असतं, ते कंद कुजून जातं आणि झाड मरण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे ह्या बाजूला ठेवलेले होते तर ते मी इकडे सरकवून ठेवले, जेणेकरून त्यांना पाणी जास्त लागू नये पावसाचं, कारण इकडे पाऊस येतोय. ओपनली आपली म्हणजे इथली गॅलरी बाल्कनी आहे त्याच्यामुळं. तर अशा पद्धतीने इथे गार्डन सारखं थोडंसं व्ह्यूज केलेलं आहे मी. तर तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्कीच सांगा. तर अशा पद्धतीने मी सेटअप केलेला आहे. तर बऱ्याच ताईंना वाटत होतं की ताई तुमचं शॉप आहे की तुम्ही घरातूनच काम करता, तर त्याच्यावरती पण मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवेल कशा पद्धतीने जर तुम्हाला कस्टमर वाढवायचे असतील तर घरगुती काम करत असतील तर तुम्हाला कस्टमर वाढवण्यासाठी किंवा कस्टमरांना माहिती व्हायला पाहिजे तर त्याच्यासाठी कशा पद्धतीने तुम्हाला काम केलं पाहिजे सुरुवात, त्याच्यावरती मी डिटेलमध्ये एखादा व्हिडिओ बनवेल. तर आजचं फक्त हे एकच की आपला जे कसं पसारा असतो, खूप टेलरिंग काम करतो तर त्यावेळेस खूप पसारा होतो, कपड्यांचा ढिगारा लागतो, तर तो कशा पद्धतीने सेटअप करायचा. आधी माझा सेटअप असाच होता, परंतु रॅकला मी काहीच अडकवण्यासाठी इथे केलेलं नव्हतं, त्याच्यामुळे मी ती रॅक साईडला काढून ठेवली होती. तर आता सेटअप केलेला आहे, तर कसं वाटलं ते मला नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.